जय हरी विठ्ठलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण सुप्रसिद्ध गायिका सन्मिता धापटे-शिंदे आणि प्रसिद्ध कवी गणेश शिंदे यांनी जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी या वारीविषयक एक खास कार्यक्रमाची मेजवानी सादर केली आहे. आपण पाहूयात.
जय हरी विठ्ठल. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वारीचं एक वेगळं वातावरण तयार झालंय. दरवर्षी ज्या वेळेला आषाढवारी येते त्यावेळेला हे वातावरण आपण सगळेजण अनुभवतो, कारण वारी ही महाराष्ट्राच्या रक्तात आहे. या वारीनं खूप मोठ्या परंपरा आणि संस्कृती महाराष्ट्राला दिली आणि त्या संस्कृतीचं जतन करण्याचं जे काम आहे ते महाराष्ट्र सातत्यानं करतोय. सातशे आठशे वर्षांची जवळजवळ माऊलींच्या वारीची ही परंपरा आहे आणि ती परंपरा जोपासण्याचं काम महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांनी केलं, साधू संतांनी केलं आणि साहित्यातल्या संगीतातल्या लोकांनी पण केलं. आज एक संगीत वारी घेऊन मी तुमच्या भेटीला आलेलो आहे, कारण माझ्यासोबत आज जे तुम्हाला भेटणारे पाहुणे आहेत हे संगीत क्षेत्रामधले आहेत. मी फार वेळ न घेता दोघांची ओळख करून देतो. सुप्रसिद्ध लेखक, गीतकार, कवी, व्याख्याते असं बरंच आपण त्यांना काही म्हणू शकतो. गणेश शिंदेजी माझ्यासोबत आहेत, स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
आणि सोबतच त्यांच्या सौ सन्मिता धापटे-शिंदे या पण आपल्यासोबत आहेत, ज्या सुप्रसिद्ध गायिका आहेत आणि नुकतंच त्यांचं वारीवरचं सुद्धा एक गीत रिलीज झालेलं आहे, ते पण आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं ऐकायला मिळणार आहे. पण मी सुरुवात गणेशजींपासून करणार आहे. गणेशजी, वारीची खूप मोठी परंपरा आहे. जसं मी मगाशी म्हटलं की महाराष्ट्राच्या वारी रक्तात आहे, पण तुम्ही अभ्यास केला या सगळ्या गोष्टींचा, तुम्ही बोलत असता या सगळ्या गोष्टींवरती. मला एक प्रश्न नेहमी पडतो, जी वारी माऊलींनी सुरू केली ती वारी ही आहे असं वाटतं?
परिस्थितीनुरूप अनेक गोष्टी बदलत जातात आणि बदल हा निसर्गाचा नियम आहे असं मला वाटतं.
खरंय.
आणि वारीचं स्वरूप जरी बदलत असलं, वारीतली साधन सामग्री बदलते, वारी त्या मानानं थोडीशी सोपी होत चालली आहे तुलनेनं, परंतु जी मूळ परंपरा आहे ती मात्र आत्ता वारकऱ्यांनी आजपर्यंत ती टिकून ठेवली आहे.
हम्म खरंय.
महाराष्ट्रात जी संतांनी परंपरा घालून दिली, वारी म्हणजे ही फक्त वारीचा जर शब्दशः अर्थ बघितला तर येरझर, जाणं आणि येणं, परंतु वारी ही उपासना आहे, वारी हे आनंदाचं साधन आहे, वारी हे भगवंताला त्या भेटीची ओढ आहे.
हम्म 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 हम्म
आणि मला वाटतं माऊली तुकोबारायांनी जी वारीची परंपरा घालून दिली ती आजही वारकरी संप्रदाय इथला जपतोय, याच्यावरती आम्हा वारकऱ्यांचं ठाम मत आहे.
हम्म खरंय. नक्की. आणि ती अशीच सातत्यानं अजूनही त्रिकाला आपण म्हणूया.
बहरत जाईल ती. अगदी अगदी. आता सोशल मीडियाचा इम्पॅक्ट म्हणून तुम्ही बघत असाल की तुम्हाला ती तरुणांपर्यंत पोहोचते ना हो.
हो, खरंय
म्हणजे एक काळ असं होतं की असं वाटायचं की वारी म्हणजे सगळं आता करून झालंय, आता संसार करून झालाय, मग आता आपण वारीला जाऊयात. <laughs> पण तुम्ही जर आज पाहिलं तर वारीमध्ये अनेक तरुण मुलं सहभागी आहेत. हा, ते सोशल मीडियावर दिसत असतील, पण किमान त्या मार्गावर चालण्या इतकी भूमिका तरी त्यांची तयार झाली, हेही नसे थोडके, पण ते अगदी अगदी पोहोचते.
खरंय, नक्की. वारी तेवढी तरी त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे. सन्मिता, तुमचे सूर ऐकण्यासाठी आम्ही सगळेजण बसलेलो आहोत. खरं तर वारी आणि वारी मागून येणारी संगीताची परंपरा, कारण आपण सगळेजण, म्हणजे तुम्हीही कदाचित जेव्हा गाणं सुरू केलं असेल तेव्हा तुमची सुरुवात कदाचित अभंग, भक्तिगीतं याने झाली असेल, कारण आपल्या महाराष्ट्राला लाभलेली ती एक मोठी परंपरा आहे. लहान मुलांना आपण पहिल्यांदा भक्तिगीतं, अभंग ऐकायला लावतो. तुमची सुरुवात कशी झाली होती ते ऐकायला आवडेल आणि एखादं छानसं गाणं ऐकायला आवडेल.
जसं तुम्ही म्हटलात तसं की गाण्याची आवड मुळात निर्माण झाली ही या अभंग आणि भक्तिगीतांमुळेच, की लहानपणापासूनच एक सवय अशी होती की प्रभात गीतं ऐकायची आणि मग त्यामधनं ती एक ती एक ओढ, ते एक आकर्षण गाण्याबद्दलचं तयार झालं होतं आणि तिथून एक प्रवास छान सुरू झाला.
जी. हम्म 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 हम्म.
आणि आता जसं अ, समज वाढायला लागली आहे या गाण्यातली म्हणा किंवा शब्दांमधली म्हणा, तर तसं यातली गोडी अजून अजून निर्माण व्हायला लागली आहे.
खरंय.
माऊलींचे अभंग म्हणा किंवा तुकाराम महाराजांचे अभंग, यातनं एकेका ओळीचा किंवा ओळ तर लांबच राहिली, एकेका शब्दाचे इतके अर्थ आहेत की त्यामध्ये आपण हरवून जावं.
हम्म हम्म हम्म. खरंय.
तर अ, आणि काहीतरी ऐकवायचं आहे तर मला असं वाटतं की अ, रखुमाई आईवरतीच आपण थोडंसं ऐकूयात, थोडंसं बोलूयात की वारीला सगळे विठ्ठलाच्या भेटीला जात आहेत, पण मुळात रखुमाई माता तिथे जाण्याचं कारण काय आहे, तर त्या रुसून गेल्यात असं म्हणतात आणि त्यांची समजूत घालायला विठ्ठल त्यांच्या मागोमाग पंढरपुरापर्यंत गेलेले आहेत.
<laughs> हो हो हो. नक्की. हम्म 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 हम्म. बरोबर.
तर मग ते कारण काय होतं? तर असं एक छानसं गाणं जे आम्ही खूप वर्षांपासून ऐकत आलोय, आमच्या मोगरा फुलला कार्यक्रमामध्येही आम्ही तो ते गाणं गात असतो, तर त्याच्या दोन ओळी ऐकवते.
हो. हम्म हम्म. नक्कीच नक्कीच.
गाताय सोबत?
<laughs> ऐकायला आवडेल दोघां दोघांचाही आवाज.
<laughs> सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला, रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा हाताल, रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा हाताल, भक्ता घरी ठेवलंय काय हो उठसुठ घुसायला, भक्ता घरी ठेवलंय काय हो उठसुठ घुसायला, रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला, रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला.
वा, वारीची ही परंपरा गणेशजी, आपण ज्या वेळेला वारी पाहतो, म्हणजे मी जवळजवळ आता दहा वर्ष होऊन गेली या सगळ्या परंपरांशी वार्तांकन करतोय म्हणा किंवा तिथपर्यंत जातोय, पोहोचतोय, मला एक गोष्ट दिसते की जात, धर्म, पंथ या सगळ्या गोष्टी वारी संपवून टाकते. तिथे तुम्हाला याचा लवलेश दिसत नाही. आज शब्द जे आहेत किंवा भाषा जी आहे यामुळे वारी पोचली, भावनांमुळे वारी पोचली, श्रद्धेमुळे पोचली, संस्कृतीमुळे पोचली. नेमकी वारी सातशे आठशे वर्ष पोहोचली कशी? वारसा चालला कसा? काय वाटतं?
खरं तर एखादी गोष्ट सातत्यानं एवढी वर्ष टिकणं ही सोपी गोष्ट नाहीये.
हम्म हम्म हम्म
कोविडमध्ये सुद्धा वारी झाली, जरी ती अशी नेहमीच्या स्वरूपात झाली नसली तरी ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या पालख्या, सकल संतांच्या पालख्या तिथपर्यंत पोहोचल्या.
हो, बरोबर, पोहोचल्या.
आणि ही परंपरा टिकवून ठेवण्यामध्ये तुम्ही जो शब्द वापरला भावना, मला वाटतं भावना हे एकमेव साधन आहे. तुम्ही नुसतं भाषेचा जर उल्लेख केला तर सगळ्या भाषा आपल्याकडं महाराष्ट्रात तर चार मैलावर गेलं तर भाषा बदलतीये.
खरंय, खरंय.
अगदी कर्नाटकमधून सुद्धा लोक येतात, अगदी परदेशातूनही लोक आता वारीला यायला लागली, भारताच्या कानाकोपऱ्यातनं लोक येतात. म्हणजे कर्नाटकांमधून कर्नाटकमधून बाला बारा अलवार म्हणजे त्या वेळेचे बारा वेगवेगळे संत, असे अनेक महान व्यक्ती पंढरपुरात येऊन राहून गेल्या, याचे दाखले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म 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 खरंय,
म्हणून ती एका ठराविक भाषेपुरती किंवा एखाद्या ठराविक जाती धर्मापुरती किंवा एखाद्या ठराविक परंपरेपुरती ती मर्यादित राहिली नाही. सकल संतांनी जात धर्म पंथ याच्या पलीकडे जो संदेश दिला ना, तो पुरेपूर जर कुठे पाहायला मिळतो तर तुम्हाला वारीत बघायला मिळतो. तुम्ही बघा, इथे थोडी लात लागली, कुठं काय झालं तर माणसं एकमेकाचा जीव घ्यायला उठतात. इथं कोण कोणाला नावानं पण हाक मारत नाही.
खरंय, बरोबर,
माऊली चला व्हा पुढे, माऊली जरा मागे या, माऊली माऊली, इतकं इथल्या जनसामान्यांमध्ये ते भिनून गेले ना, ते आपल्याला खऱ्या अर्थानं वारीमध्ये बघायला मिळतं.
खरंय. नक्कीच. आणि ही परंपरा जोपासण्या पाठीमागे संगीतानं जी भूमिका बजावली आहे, कारण हरिपाठ किंवा भजनं, अभंग, गीतं यांनी अगदी ते नुसतं वारीपुरतं मर्यादित राहत नाही. मग मग आपल्या घरात जेव्हा काही कार्यक्रम असतो किंवा काहीतरी वाडीत काहीतरी असतं, ग्रामीण भागातल्या लोकांना तर हे शब्द जवळून माहिती असतील तर ते पोचतं. तुमचा असा आवडीचा एखादा अभंग किंवा एखादी रचना अशी की जी लहानपणापासून ऐकत आलात आणि खूप छान वाटते किंवा ऐकावीशी वाटते आणि आता गावीशी वाटते असं म्हणता येईल?
यात मी असं सुचवेल की आपण जात धर्म याचा विचार आपण करत होतो.
हो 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 हो
अडचणी नव्हत्या का? तर जरूर होत्या. चोखोबा महाराजांनी तत्कालीन समाजव्यवस्थेला जाब विचारला आणि त्यांच्या अभंगातनं त्यांनी असं मांडलं, उंबरठ्यासी कैसे येशू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन.
हम्म बरोबर, खरंय.
आम्ही गरीब बिचारे बापडे, आम्ही जातीहीन आहोत आणि आम्हाला तुझ्या दारात यायचा सुद्धा अधिकार नाही. म्हणजे मी तर असं म्हणेल की हे सकल संत हे यांनी बंड पुकारले व्यवस्थेच्या विरोधात.
हम्म
आणि जे अभंग सन्मिताही नेहमी गाते अबीर गुलाल, त्याच्या पुढे जाऊन मी असं म्हणेल की चोखोबरायांच्या पत्नी आहेत सोयराबाई महाराज, आणि ह्या सोयराबाई महाराजांनी सांगितलं मी तू पण गेले पाहता पंढरीच्या राया.
हो, क्या बात.
म्हणजे चोखोबा महाराज म्हणतात तुझ्या दारात यायचा अधिकार आम्हाला नाही, आणि सोयराबाई महाराज म्हणतात तुला पाहिलं आणि आमच्यातलं मी पण तू पण हे जे भेदाभेद आहे ना हा सगळा हटून गेला.
ते सगळं निघून गेलं.
मला वाटतं सन्मितानं जर सादर करायचं असेल तर चोखोबा महाराजांनी लिहिलेलं हे जे आहे अबीर गुलाल हे सादर करायला हवं.
वा वा वा, नक्कीच नक्कीच.
अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन. रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू, त्यात आम्ही दीन.
वा
पायरीशी हो दंग गाऊनी अभंगा, पायरीशी हो दंग गाऊनी अभंगा. नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग,
वा वा वा
अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
वा, सुंदर, क्या बात आहे. खरं तर मला म्हणूनच ब- म्हणजे तुमची आज अ, अ, खरं तर अचानक भेट झाली आपली, <laughs> पण अ, तरी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींबद्दल अ, हक्कानं बोलणारी माणसं समाजातली कमी व्हायला लागली आहेत. त्याला सगळ्यात महत्त्वाचं मला कारण असं वाटतं ना की आता लोकांना बोलायचं नाहीये.
अनेक घटना अशा घडतायत, अनेक समाजातल्या जर आत्ता आपण गोष्टी बघितल्या तर त्याच्यामध्ये पर परखड मत व्यक्त करणारे किंवा हे चुकीचं आहे हे उभं राहून ठासून सांगणारी लोक कमी आहेत. आणि त्याची जर अशीच कमतरता भासू लागली तर जे अराजक माजणं म्हणतो आपण ते कदाचित भविष्यामध्ये होऊ शकेल आणि ते आता काही काही घटनांमध्ये आपण पाहतो. असो, तो <laughs> काळाचा एक भाग आहे. आपण वारीच्या निमित्तानं सगळेजण भेटलेलो आहोत आणि वारीच्या निमित्तानं नेहमी म्हटली जाणारी, नेहमी ऐकली जाणारी अशी अनेक गाणी आहेत म्हणा किंवा त्याच्या पाठीमागचा असणारा जो इतिहास आहे म्हणूया तो ऐकायला लोकांना आवडतो. तर असं एखादं गाणं किंवा अशी एखादी परंपरेचं काहीतरी शब्द हे आपल्याला ऐकायला आवडतील.
अ, एक नवीनच गीत आता जे समोर येत आहे ते मी लिहिण्याचा प्रयत्न केलाय, ते या अनुषंगानं
हो, आणि ते खूप सुंदर झालंय गीत, मी ते आत्ता ऐकलं.
त्यातली परंपरा जर तुम्ही म्हणाल, मी मगाशी जसं म्हटलं पुण्यामध्ये नुकतंच एक प्रकरण घडलं, हुंडाबळीच्या संदर्भानं घडलं, किंवा काल सांगलीमध्ये एका मुलीला मार्क कमी पडले म्हणून तिला मारलं गेलं आणि तिचा त्यात जीव तिला गमवावा लागला.
हा, हो हो
म्हणजे स्त्रियांची ही जी दुःख आहेत ना, ही आत्ता आत्ताच्या चालू घडामोडीपुरती नाही आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
कान्होपात्रेला विठ्ठलाच्या पायापाशी येऊन लीन व्हावं लागलं.
हो
इतका भयानक त्रास कान्होपात्रेला तत्कालीन व्यवस्थेमध्ये झाला. मगाशी जसं म्हटलं, सोयराबाई महाराज, चोखोबा महाराज यांना मंदिराच्या दारात यायचा सुद्धा अधिकार नव्हता. जनाबाई भगवंताचं इतकं प्रेम होतं, इतका विचार जनाबाईंचा करत होत्या की त्यांचं जळा दळायला सुद्धा भगवंत जायचे असं कथा सांगते. पण त्याच जनाबाईंवरती चोरीचा आरोप झाला. म्हणजे ही जी दुःख आहेत ना या सगळ्या स्त्रियांची, ही सगळी दुःख या गाण्यातून मांडण्याचा प्रयत्न केलाय. आणि एरवी आपण विठ्ठलाला भेटायला जातो, तर या गीतातून महाराष्ट्रातल्या सगळ्या मायमावल्या ह्या रुक्मिणी आईसाहेबांना भेटायला चालल्यात.
हो, वा,
ते म्हणे आता आम्ही विठ्ठलाचं दर्शन तर घेतो, पण आमचं दुःख आम्ही कुणाला सांगायचं? तर तू बाई, तूच आमचं दुःख समजून घेऊ शकतेस, कारण तू पण रुसून आलेली आहेस. आणि म्हणून या सगळ्या मायमावल्या तिचं दुःख रुक्मिणी आईसाहेबांना सांगतायत.
वा,
आणि या गीताच्या शेवटी रुक्मिणी आईसाहेब म्हणतात, रुक्मिणी म्हणते तुमचं ऐकते माझं सांगू कुणाला. बायांनो, मी तुमचं ऐकते पण मी आता माझं दुःख कुणाला सांगू. तर ही जे तुम्ही म्हणालात परंपरा, तर ह्या सगळ्या मायमावल्या खरं तर आनंदानं निघाल्यात, पण मनात काही ना काही काही ना काही त्यांना त्या रुक्मिणी आई साहेबांना सांगायचंय.
हो,
मी सन्मिताला सांगेल की ते गीत एक स्त्रियांची प्रतिनिधी म्हणून तू ते मांडावं.
हा,
रखुमाईच्या लेकी ग निघाल्या वारीला, रखुमाईच्या लेकी ग निघाल्या वारीला, निघाल्या वारीला या पोरी निघाल्या वारीला, निघाल्या वारीला या पोरी निघाल्या वारीला.
कान्होपात्रेनं देह वाहिला चरणी पांडुरंगाच्या, सोयरा सांगते प्रवेश नाही राऊळियात उमऱ्याच्या. सांगते जनी ओरडून रनी हार म्या नाही चोरीला. निघाल्या वारीला या पोरी निघाल्या वारीला, निघाल्या वारीला या पोरी निघाल्या वारीला. आणि जसं आत्ता ते म्हटले की रखुमाई आईचं पण काहीतरी सांगणं आहे, तर तिथे शब्द यांनी फार छान लिहिलेत की संसाराचं दुःख सोडून वाट चालते सुखाची, रखुमाई आई पदरी घ्यावं लेक समजूनी स्वतःची.
हो.
रखुमाई म्हणते तुमचं ऐकते माझं सांगू कोणाला, निघाल्या वारीला या पोरी निघाल्या वारीला, निघाल्या वारीला या पोरी निघाल्या वारीला.
सन्मिता, तुम्ही एक महिला आहात आणि आता आज जसं मगाशी सरांनी उल्लेख केला की महिला अत्याचाराचं प्रमाण वाढतंय, दुसरीकडे अनेकदा असं आपण बघतो की महिलांच्या बाजूने काही चुका होतात, काही चुका पुरुषांच्या बाजूने होतात. काळाच्या ओघात आलेल्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपण स्वीकारू पाहतोय, या स्वीकारू पाहत असणाऱ्या गोष्टींमुळे आपण कधी कधी अडचणीमध्ये येतोय, हे आपल्याला सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे. महिला म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं किंवा वारीच्या निमित्तानं तुम्हाला काही सांगावंसं वाटतं महिलांना, ज्या आपल्या आज तुमच्या तुमचं गाणं ऐकत असतील, तुमचं सूर ऐकत असतील?
मला असं वाटतं की सगळ्या महिलाच नाही तर सगळ्याच लोकांना माझं एवढंच सांगणं आहे की जिथे आपलं बरोबर आहे ती आपली बरोबर बाजू कधीही सोडू नये. पण जर एखादी बाजू चुकीची असेल तर मात्र त्याला रेटून पुढे न्यायचा प्रयत्नही करू नये, की जे काही मागच्या उदाहरणांमधनं आपल्याला दिसतंय, तर चूक असेल ती सरळ सहज मान्य करणं आणि बरोबर असेल तर तेही नेटाने पुढे नेणं, आणि तेवढंच आपण महिला म्हणून किंवा चांगला माणूस म्हणून एवढ्याच गोष्टी आपल्या हातात आहेत आणि त्याही आपण कराव्यात.
नक्की. सर, अंतिम टप्प्यामध्ये आहोत. वारीच्या निमित्तानं आपण गप्पा मारल्या, गाणीही आपण ऐकली, अजूनही आपण जाताना ऐकूया. पण काय महत्त्वाचं असं वाटतं की जे समाजाला सांगावं असं वाटतं, लोकांना सांगावं असं वाटतं या वारीच्या निमित्तानं?
मी मगाशी जसं म्हटलं, वारी ही महाराष्ट्राची परंपरा आहे, तशीच ती एक उपासना आहे. हजारो लाखो माणसं कुणीही कुणाला निमंत्रण देत नाही तरी लोक तिथे येतात. ही वारीची परंपरा आपण निश्चित टिकू, पण ही टिकवत असताना साधू संतांचे विचार थोडे बहुत तरी आपल्या आचरणात आले पाहिजेत. याच्यासाठी आपण सामूहिक प्रयत्नांची कर गरज करणं गरजेचं आहे. मी व्यक्तिशः सांगतो, मी खूप व्याख्यानं वगैरे देत असेल. मी एकदा वडिलांना म्हटलं की आता मी काय इथून पुढे व्याख्यान वगैरे देणार नाही. म्हटलं काय झालं? म्हटलं समाज जर सुधरत नाही तर आपण का बोलायचं? त्यावर वडील म्हटले ते समाज सुधरायचा तेव्हा सुधरू दे, बोलून बोलून तू एकटा जरी सुधारला ना तरी आमच्या दृष्टीने ते फार मोठं होईल. त्यामुळं आपण ह्या मार्गावरून चालताना आपण स्वतः स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की अरे ज्या वाट ह्या वाटेवरनं माऊली गेले, या वाटेवरनं तुकोबाराय गेले, या वाटेवरनं सावता महाराज गेले, या वाटेवरून सकल संत गेलेत, त्याच वाटेवरून आज आपण चालतोय, त्यातले थोडं तरी आपण आत्मसात केलं पाहिजे या मताचा मी आहे.
वा वा वा, अतिशय सुंदर.
आणि माझी एक विनंती राहील, वारीमध्ये निसर्ग, समाज आणि अर्थकारण या तीन गोष्टींवरती सातत्यानं प्रबोधन व्हायला हवं. या तीन गोष्टींवरती जर आपण प्रबोधन केलं नाही तर येणारा काळ बिकट असेल.
जाता जाता पुन्हा एकदा सूर ऐकूया आणि तुम्ही दोघांनी एकत्र जर काही सादर करू शकलात तर आणखी.
नाही, मला गाता येत नाही, गायला गळा लागतो, माझ्याकडे नरडं आहे, पण मी तिला विनंती करेल, मी जसं म्हटलं की सामाजिक भान जपत सगळ्यांनी एकत्र यावं. जसं मी मगाशी म्हटलं की सोयराबाई महाराजांनी लिहिलेली रचना आहे, बहुतेक जणांना ती गायल्यानंतर पुढे आली, परंतु सोयराबाई महाराजांनी ते इतकं गोड लिहिलंय, कोणत्या विद्यापीठात गेले असतील की त्यांनी म्हणावं अवघा रंग एक झाला. आज आपण सामाजिक एकतेच्या गप्पा मारतो, शेकडो वर्षापूर्वी सोयराबाई महाराजांनी ती विनंती केली समाजाला की अवघा रंग आज जसा एक झालाय तसा हा एक होऊन जाऊ दे. आणि म्हणून माझी विनंती आहे या वारीच्या निमित्तानं, जात, धर्म, पंथ हे सगळे भेदभाव आपण विसरून जाऊ, उच नीच हे सगळं विसरून जाऊयात आणि आपला सगळ्यांचा अवघा रंग पंढरीच्या पांडुरंगाच्या रंगानं एक होऊन जाऊ दे. मी सन्मिताला विनंती करेल की तीच रचना तिनं साजरी करेल.
वा वा वा, Thank you.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. आम्ही तू पण गेले वाया, आ मी तू पण गेले वाया, पाहता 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 पंढरीच्या राया राया अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, अवघा रंग विठ्ठल विठ्ठल, अवघा रंग विठ्ठल, अवघा रंग विठ्ठल विठ्ठल, अवघा रंग विठ्ठल विठ्ठल, अवघा रंग विठ्ठल विठ्ठल.
वा वा वा, अतिशय सुंदर. आणि खरंच त्या भावनेपर्यंत तुम्ही पोहोचवलं आम्हाला, त्यासाठी खूप खूप आभार. तुम्ही दोघेही सहभागी झालात, बोललात आणि खूप छान शब्द आणि सुरांचा मिलाफ आम्हाला ऐकायला मिळाला, पाहायला मिळाला, त्यासाठी तुम्हा दोघांचे अगदी मनापासून आभार.
Thank you, thank you sir.
तर सन्मिता धापटे-शिंदे आणि गणेश शिंदे आपल्या कार्यक्रमामध्ये होते. वारीच्या निमित्तानं आपण या गप्पा मारल्या. खरं तर वारी ही जशी संतांची आहे, महंतांची आहे, साधूंची आहे, वारकऱ्यांची आहे, तशी ती पांडुरंगाची सुद्धा आहे. आणि ही वारी सतत घडत राहो, निरंतर घडत राहो. आणि या वारीतून आपल्या सगळ्यांना, जसं आत्ता सरांनी म्हटलं की ज्ञानार्जन होतच आहे, बाकीचीही जी गणितं आहेत तीही जुळत राहो आणि समाज सुधारण्याचं काम जे आहे ते या वारीच्या निमित्तानं होत असतं, ते पुढेही असंच निरंतर राहो, याच आपण प्रार्थना करूया पांडुरंगाचरणी आणि इथे थांबूया. धन्यवाद.